आता लाडक्या बहिणीला बोनसही मिळणार आणि सोबतही हप्ताही मिळणार, सहावा हप्ताही लवकरच मिळणार. आणि आता मुख्यमंत्र्यांनी शपथविधी तर घेतलीच, पण पैसे का पडले नाही हे बी कारण लय सोशल मीडियावर मीडियावर खबर फैलत आहे आणि याचा जबाब बी देणार आहोत आपण आज. तर हे पैसे कधी पडणार आहेत? काय बऱ्याच महिला आता त्यांचे आता पैसे पडले आहेत आणि ज्या महिलांचे एकही पैसे पडले नाही, म्हणजे एकही हप्ता पडला नाही, त्या महिलांना आता खूप आनंदाची बातमी आहे, कारण त्यांना आता पैसे हे देण्यात आले आहे. कारण आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी घेतली दिनांक पाच तारीख रोजी त्यांनी शपथविधी घेतली आणि त्यांनी सांगली महिलांना आता पैसे आम्ही ज लवकरात लवकर वाटवणार आणि पैशाला तातडीनं वाटप बी सुरुवात होणार आहे आणि महिलांच्या हप्त्यातनी सुरुवात बी होणार आहे. आणि काही महिलांचे तर हप्ते पडलेही आहात आणि आता ज्या महिला राहिल्या आता ना त्यांना तर आता पैसे मिळणारच आहात. आणि आता एक महत्त्वाचा नियम बी आला आहे, म्हणजे ज्या काही महिलांना नाही का पैसे मिळणार राहतं, म्हणजे काही महिलांना या योजनातून बहिष्कार करण्यात जाणार जात आहे, कारण या महिलांना आता फ-, संधी देऊ शकत नाही, कारण या ज्या महिलांना आता संधी मिळत आहे ते महिलांना आता पैसेही मिळणार आहेत. तर कोणत्या महिला आता ज्यांना संधी मिळणार नाही तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर करून जा, कारण जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलची नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला माहिती लवकरात लवकर पाहता मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर महा महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे, कारण महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहे आणि या योजनेत सहावा हप्ताही नुकतीच मुख्यमंत्र्यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. कारण असून या नवीन नियमामुळे योजनेचा लाभार्थींना संख्येत मोठी घट जाण होणार आहे. म्हणजे की या योजनेतनी सहावा हप्ता तर मिळणार महिलाला, पण या योजनेतनी महिलांची लय घट होणार आहे, म्हणजे काही महिलांना योजना तर मिळणारच नाही, याच्यामुळे ही मोठी घट होणार आहे. तर ते घट काय होणार आहे तर बघूया. तर सहा योजनेची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केल्यानुसार लाडकी बहीण योजना सहा हप्ता एक ते दोन दिवसात पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजे ही योजना एक ते दोन दिवसात महिलांच्या योजनेत, अं, खात्यात पैसे जमा होणार आहे. तर जे महिला पात्र नाही तर त्याला कोणते आता तर ते बघूया. या हप्त्याची रक्कम एकवीसशे रुपये निश्चित करण्यात आली आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणीची पंधराशे रुपये देण्यात होते, आता एकवीसशे रुपये तर, तर निश्चित केलीच जातं. काही लोकांना काही व्हिडिओ तर बघितलेच असेल तुम्ही यूट्यूबवर, त्यांनी सांगितले ते एकवीस रुपये वाढवणार, तर मुख्यमंत्र्यांनी आता सांगितले आता एकवीसशे रुपये तर निश्चित करण्यात आले आहे. मात्र या योजनेच्या नियमामधून करण्यात आलेली बदलामुळे हा हप्ता फक्त बावीस टक्क्याच महिलांना मिळणार असल्याचे स्पष्ट झाले. आता बावीस टक्के महिलांनाच मिळणार आहे, म्हणजे की शंभर टक्के महिला होत्या ज्यांना तिच्यात बावीस टक्के महिलांनाच मिळणार, म्हणजे नव्वद टक्के महिला आता त्यांना आता मिळणार नाही. तर का कारणामुळे मिळणार नाही तर बघूया. तर महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकानंतर महायुतीतील मिळाल्यानंतर यशानंतर लाडकी बहीण योजनेत राज्यात आणि देशभरात चर्चा विषय ठरली आहे. म्हणजेच की महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक झाली आणि तिच्यातनी मुख्यमंत्री यांनी विजयातनी विजय मिळवला आणि त्यामुळे त्यांना आता लाडकी बहिणींना बोनसही देण्यात येत आहे. तर ते बोनस एकवीस रुपयेच आहे आणि त्या एकवीसशे रुपयामुळेच लाडक्या बहिणीला आता त्यांच्या कुटुंबातनी मदत मिळणार आहे. तर योजना राज्यातील देशभरात चर्चा विषय ठरली आहे. आतापर्यंत राज्यातील दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या खात्यात प्रत्येकला पंधराशे रुपये आणि पाच हप्ते ही रक्कम जमा करण्यात आली. म्हणजेच की महिलांना आतापर्यंत दोन कोटी रुपये वाटप केले आणि त्याच्यामध्ये पंधराशे रुपये हप्ता देत होते आणि त्याच्यातनी महिलांना प्रत्येक महिलांना पाच हप्तेही मिळणार मिळले. म्हणजे शंभर टक्के जे महिला होत्या त्यांना आता पाच हप्तेही मिळाले होते, पण आता जे बावीस टक्के महिला होत्या त्यांना एकवीस रुपये मिळत आहे. म्हणजे हे नव्वद टक्के महिला कोणत्या आहेत तर बघूया. नवीन सरकारने निवडणूक जाहीरनाम्यात रकमेत वाढ करण्याचे आश्वासन दिले. म्हणजे रकमेत वाढ करण्यात नवीन सरकार आल्यामुळे त्यांनी सांगितले. तर बघूया नवीन नियमामुळे कारणे ज्या महिलांना नव्वद टक्के महिलांना मिळत नव्हते ते काय आहे. तर योजनेच्या सुरुवातीत काळात अर्जाची तपासणी करण्यात पुरेसा वेळ नसल्यामुळे बहुतांश महिलांचे अर्ज मंजूर करण्यात आले होते. म्हणजेच की त्या योजनामुळे लोक महिलांचे अर्ज तपासणी केले नव्हते आणि त्यामुळे त्यांना पात्रही ठरवले होते आणि ते शंभर टक्के महिलांना दिले होते या योजनेचा लाभ. तर आता या योजनेचा पुन्हा एकदा तपासणी होणार. तर काही ठराविक अर्ज करण्यामुळे हे मात्र आता या योजनेच्या पात्रतेची अधिक कठोरीने तपासणी करण्यात येत आहे. म्हणजेच की या योजनेची आता पुन्हा एकदा तपासणी होणार. लाडक्या बहिणीचे आता फॉर्म पुन्हा एकदा चेक करणार आता आणि पात्र महिला ज्या आता त्यांना तर राहू देणारच आता आणि जे अपात्र महिला होत्या त्यांनाही आता या योजनेतून बहिष्कार करण्यात आहे. म्हणजे त्यांना आता योजनेचा लाभ मिळू शकणार आहे नाही. तर आता तपासणी करण्यात येत आहे. तर त्यामुळे लाभार्थी संख्येत मोठी घट होणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणीच्या योजनेत आता लयच मोठी घट होणार आहे. म्हणजे काही महिलांना आता पैसे मिळू शकणार नाही. तर नवीन पात्रता निकष या योजनेत नवीन नियमानुसार ज्या बावीस टक्का महिला आहेत त्या महिलांना लाभ मिळणार आहे. म्हणजे ज्या महिला बावीस टक्के महिला आहेत त्यांना तर आता पैसे मिळणारच आहेत आणि जे महिलांना हातात ते त्यांना काय मिळणार आहे त्याचं त्या त्यांनाही काही महत्त्वाच्या अटीच पूर्तता करावी लागणार आहे. म्हणजे त्या बावीस टक्के महिला आता त्यांनाही आता काय अटी निर्माण होतात ते अटी काय तर बघूया. या अटीचा पुरवठा केल्यानंतरच त्यांना एकवीस रुपयाचा हप्ता मिळू शकेल. म्हणजे की या अटी जर पूर्ण केल्या तर त्यांना एकवीस रुपये तरच मिळतील. म्हणजे एकवीस रुपये पैसे त्यांना तेव्हाच मिळतील तर जर ह्या अटी पूर्ण केल्या तर. तर फाऊ बघूया, अन्यथा या महिलांना हप्ता मिळणार अडचण येऊ शकते. म्हणजे या महिलांना आता हे जर अटी पूर्ण नाही केल्या तर यांना हप्ता मिळण्याचा अडचण येऊ शकते. म्हणजे त्यांना हप्ते मिळण्याचे थोडे थोडी अडचण येऊ शकते. तर कोणती अडचण आहे बघूया. योजनेतील बदलाचे परिणाम म्हणजे या योजनेत काय बदल झाले तर बघूया. तर लाभार्थी संख्यात पूर्वीचा दोन कोटी चाळीस लाख लाभार्थींना आता फक्त बावीस टक्के महिलांनाच पात्र ठरणार आहेत. म्हणजे लाभार्थी महिला ज्यांना चाळीस लाख लाभा लाभार्थी होत्या त्यांना आता बावीस टक्केच महिलांना पात्र ठरणार आहे. म्हणजे चाळीस लाख महिलांपैकी आता जवळपास एक दोन लाखच महिला राहणार आहेत. तर हप्त्याची रक्कम पूर्वीच पंधराशे ऐवजी आता एकवीस रुपये मिळणार आहे. तर हप्त्याची रक्कम आता पंधराशे ऐवजी एकवीस रुपये करण्यात येत आहे. म्हणजे पंधराशे होते पण आता एकवीसशे होणार आहे. तर डब तर पुढचा नियम, पात्रता तपासणी यापुढे प्रत्येक अर्जांची काटोरीने तपासणी केली जाणार. म्हणजे जे पात्रता महिला होत्या शंभर टक्के त्या महिलांची आता पुन्हा एकदा तपासणी होणार. तिच्यात बावीस टक्केच महिला निवडून येणार.
म्हणजे त्यांनाच पैसे मिळणार. तर नवीन अटीची पुरवठा पात्र महिलांच्या विशिष्ट अटीची पुरवठा करणे बंधनकारक असेल. म्हणजेच की जे पात्रता महिला आहे त्यांना आता बंदीची काही काहीही त्यांना आता संधी मिळणार नाही. म्हणजे आणि या योजनेत नवीन सरकारने स्थापन या योजनेतनी अंमलबजावणी अधिक पारदर्शी येण्याची अपेक्षा आहे. म्हणजे ही योजनामुळे आता ही अंमलबजावणी काटोरीने होणार आणि या याच्यातनी जास्त लक्ष देऊन त्या योजनेतनी काम करणार, म्हणजे अर्ज जास्त तपासणी होणार आणि त्या तपासणीमुळेच काही महिलांना पैसे मिळू शकणार आहे. तर हे तसेच वाढीव रकमेमुळे लाभार्थी महिलांना अधिक आर्थिक सहायता मिळेल. म्हणजेच की या वड वाढत्या रकमेमुळे महिलांना जास्त संभावना म्हणजे त्यांच्या कुटुंबात मदत मिळेल. म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेत ही नवीन बदल महत्त्वपूर्ण असून त्यामध्ये योजनेची अंमलबजावणी अधिक प्रवासित होण्यास मदत होईल. या अंमलबजावणीमुळे आता महिलांना जास्त फायदा मिळू शकतो. तर जर लाभार्थी संख्येत घट होणार असेल तर ही पात्र लाभार्थींना मिळणार रक्कम वाढ वाढल्यामुळे त्यांना अधिक लाभ होणार. तर तर ही महिलांनी आता घट होत असेल तर ही महिलांना आता पैसे काही महिलांना मिळत नसेल तरी काही महिला जे पात्रता आहेत त्यांना आता रकमेत वाढही मिळणार आहे आणि त्यांना अधिक लाभ होणार आहे. महिलांना नवीन नियमामुळे माहीत घेऊन आवश्यकता त्यांना कागदपत्राची पुरवठा करणे महत्त्वाचे ठरणार आहे. म्हणजेच की या महिलांना आता नवीन कागदपत्रे लागणार आहेत आणि त्यांना कागदपत्रे ही पुरवठा ज्यांना वेळेवर तुम्हाला हे कामं करावे लागणार आहेत आणि आता ते अर्जही पुन्हा एकदा चालू झाले. आता तुम्ही आता लवकरात लवकर तुम्ही फॉर्मही भरू शकता ज्या महिलांनी भरला नव्हता, कारण त्याला आता संधी मिळाली आहे. आणि ज्या महिला होत्या ना अपात्र, त्या महिलांचं काय होतं आता, ज्या महिला पात्र नसूनही ज्यांना नोकरी होती, ज्यांना आता योजनाची गरज नव्हती, तर या योजनाचे उद्देश काय होते, ज्या महिलांना गरज नव्हती, ज्या महिलांना खूपच गरज आहे, ज्या महिलांना या योजनाची संधी मिळावी यासाठी मुख्यमंत्र्यांनी ही योजना काढली होती. पण काय झाले, त्या महिलांनी आता ज्यांना संधी ची काहीच गरज नव्हती त्यांनी फॉर्म भरला. जसे की जे ज्या महिलांना नोकर नोकरी करणाऱ्या महिला, म्हणजेच की जसेच की ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकत नव्हता, त्यांच्या या कागदपत्रात त्यांचे काहीच फॉर्म भरतच नव्हता, पण त्यांनीही असे काही गा कानुनी त्यांनी आपल्या दिमागामुळे काहीही असा फॉर्म भरून त्यांनी आपले फॉर्म भरले आणि त्याचं पात्रताही मिळाली. पण आता त्यांचे असे फॉर्म स्वीकारले जाणार नाही आणि त्यांना पैसेही मिळणार आता. आणि आता तर पात्र महिलांना तर पैसे मिळणारच आता. आणि जवळपास पण दोन हजार पंचवीस चालू होतात त्यांचे पैसे वाढण्याचा सांगितले, कारण सोशल मीडियावर ही खबर आली आहे. त्यांचे आता एकवीसशे होते तर तीन हजार आले आहेत, तर हे होऊ शकते, झाले तर तुमचे चांगलंच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. जर व्हिडिओ चांगला वाटला तर चॅनलला तर लगेच सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.